हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे पंचवीस डिसेंबर आणि सकाळच्या वाजलेले आहेत आठ. तर इथे माझे म्हणजे सगळी कामं वगैरे पण झाली होती, भाजी चपाती वगैरे म्हणजे स्वयंपाक वगैरे पण झाला होता माझा. पण आज सुट्टी असल्याकारणाने म्हणजे क्रिसमसची सुट्टी होती शाळेला, त्यामुळं आज मुलं घरी होती दोन्ही पण, आणि सोबतच साहेब पण घरी होते, कारण त्यांची तब्येत पण थोडीशी खराब झाली होती, त्यामुळं ते पण घरात थांबले होते, आज सुट्टी घेतली होती त्यांनी. तर आज सगळेजण घरी होते, त्यामुळं आता मुलं बोलत होते की इथे मम्मी काहीतरी नाश्त्याला वगैरे बनव, भाजी चपाती लगेच खायला नको. तर त्यामुळं मग आता इथे नाश्त्याला मी बनवत होते. तर आज मी इथे ब्रेड पकोडे बनवणार आहे नाश्त्याला. म्हणजे ब्रेड पकोडे म्हणजे ते बटाटे वगैरे, बटाट्याची भाजी वगैरे टाकून बनवतात तशा प्रकारचे ब्रेड पकोडे नाहीत, तर एकदम साधं सिंपल असं ब्रेड पकोडे तयार करणार आहे मी. कारण की आता म्हणजे उशीर झाला होता आणि सगळ्यांना भूक पण लागली होती, त्यामुळं तेवढा वेळ पण नव्हता माझ्याकडे नाश्ता वेगळा बनवायला. त्यामुळे इथे मी साध्या पद्धतीनेच इथे ब्रेड पकोडे बनवणार आहे. तर इथे मी छोटासा टोप घेतला, त्यामध्ये थोडंसं बेसन टाकून घेतलं, जेवढं आपल्याला लागतं तेवढं मी बेसन घेतलं आणि त्यामध्ये फक्त ओवा आणि हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकून असं फेटून घेतलं. तर म्हणजे आपल्याला व वडापाव बनवताना जे वडे जे तळायला जसं बेसन त्या टाईपचं असतं ना, तशा पद्धतीचं मी बेसन इथे बनवलेलं आहे. म्हणजे जास्ती पातळ पण नाही आणि जास्ती घट्ट पण नाही, असं म्हणजे वडे त्यातमध्ये बुडवल्यावरती कसं त्याच्यावरती एक लेअर राहते बेसनची, तर तशी लेअर राहिली पाहिजे या ब्रेडवरती. तर तशा पद्धतीचे मी बेसन इथं तयार केलं आहे. आणि आता हे जे ब्रेड आहेत ना, हे फक्त ब्रेड त्या बेसनमध्ये बुडवायचे आणि तेलामध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं, एकदम कुरकुरीत असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. तर अशा पद्धतीचे ब्रेड पकोडे जर बनवले ना तर ते सुद्धा एकदम छान लागतात आणि गरम गरम खाल्ले ना तर म्हणजे सोबत थोडीशी हिरवी मिरची तळलेली असावी, थोडेसे कांदे असावे आणि ती हिरवी चटणी वगैरे असते ना, तशी हिरवी चटणी किंवा चिंचेची गोड चटणी जर सोबत असली ना तर अजूनच छान लागतं. पण आता सध्या माझ्याकडे ती चटणी वगैरे काही नव्हती, फक्त मी ते हिरव्या मिरच्या आणि कांदा वगैरे घेणार आहे सोबतीला खाण्यासाठी. तर इथे आता हे ब्रेड जे आहे ते रात्री आणले होते आम्ही, तर त्यामधले थोडेसे शिल्लक राहिले होते म्हणून मी आज हे ब्रेड पकोडे बनवत आहे. आणि पहिल्यांदा मी हे नॉनस्टिक कढईमध्येच तळायला ठेवले, तर बघूया कसं होते पहिल्यांदा, म्हणून मी फक्त ट्राय करायलाच बघितलं. पण हे नॉनस्टिक कढईमध्ये ते पकोडे जे आहेत ते व्यवस्थित झाले नव्हते, कारण की त्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल वगैरे जात होतं. त्यामुळं मी फक्त हे दोनच पकोडे ह्या नॉनस्टिक कढईमध्ये तळले आणि मग बाकीचे इतर पकोडे जे आहेत ते मी ॲल्युमिनियमच्या कढईमध्येच तळून घेतले.
कारण त्याच्यामध्येच व्यवस्थित होतात. बाकी नॉनस्टिक तव्यामध्ये किंवा नॉनस्टिक कढईमध्ये अशा प्रकारचे पकोडे व्यवस्थित होत नाहीत. थोडंसं कच्चं असल्यासारखं वाटतं आणि त्यामध्ये तेल जास्ती प्रमाणात जातं. त्यामुळे फक्त एवढे दोनच पकोडे मी याच्यामध्ये तळून घेतले. आणि हे पकोडे बनवताना मात्र मी थोडंसंही सोडा वगैरे टाकला नाही बेसनमध्ये, फक्त ओवा, हळद आणि मीठ एवढंच फक्त वापरलं आहे बेसनमध्ये आणि बाकी सोडा वगैरे काहीच टाकला नाही, कारण त्यामुळं जास्त तेल वगैरे त्यामध्ये जाऊ शकतं ब्रेडमध्ये. आणि अशा प्रकारे जर साधे सिंपल असे म्हणजे जर समजा आपल्याला इमर्जन्सी कधी भूक लागली तर घरामध्ये ब्रेड असतील तर अशा प्रकारे आपण साधे सिंपल असे ब्रेड पकोडे तयार करू शकतो. आणि हे एकदम कमी वेळेमध्ये होतात, पटापट एक एक दहा ते पंधरा मिनटात हे पकोडे जे आहेत ते तयार होतात. आणि जर आपल्याला बेसनमध्ये हे पकोडे खायचे नसतील तर आपण अंड्यामध्ये सुद्धा हे फ्राय करू शकतो. म्हणजे फक्त आपलं थोडंसं मीठ टाकायचं अंड्यामध्ये आणि त्यामध्येच ते पूर्ण अंडं जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये हे ब्रेड जे आहेत ते बुडवून तळायचे तेलामध्ये, ते पण एकदम छान लागतात. तर त म्हणजे हे दोन्ही पण ब्रेड आहेत ना ते गरम गरम खायला खूप छान लागतात. थंड झाल्यावरती मात्र थोडंसं एवढे चव लागत नाही, पण गरम गरम हे पकोडे खायला खूप छान लागतात. आणि अंड्याचं तर एकदम जास्ती टेस्ट लागतं. पण आता सध्या बेसन आहे माझ्याकडे, अंडे वगैरे आणले नाहीत मी, त्यामुळे सगळे जे पकोडे आहेत ते बेसनमध्येच तळून घेणार आहे. आणि हे बघा जे पकोडे होते तळलेले त्याला मी थोडंसं चाकूने कट केले, म्हणजे चार तुकडे केले. आणि त्यानंतर सोबतीला थोडासा कांदा घेतला, तळलेल्या मिरच्या घेतल्या आणि गरम गरम हे पकोडे आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केले.
एक रिक्वेस्ट होती सगळ्यांची की नागराज मंजुळे आणि आणि नागराज मंजुळे सर स्वतः इथं असताना एक डॅन्स तर झालाच पाहिजे शेवट.
आणि त्यानंतर मात्र आम्ही सगळ्यांनी दिवसभर आराम केला, म्हणजे खाऊन पिऊन सगळ्यांनी आराम केला. आणि अनुष्काला मात्र अनु म्हणजे स काही सुट्टी वगैरे असली तर तिच्या मनात आलं तर ती काहीतरी अशी रेसिपी बनवते. तर आज तिने शेवपुरी बनवली होती. पण काही घरामध्ये साहित्य पण नव्हतं पूर्ण शेवपुरीचं, तरीसुद्धा तिने एकदम टेस्टी अशी शेवपुरी तयार केली होती. म्हणजे मैदासुद्धा नव्हता, तर तिने गव्हाच्या पिठापासून ती पुऱ्या ज्या आहेत त्या बनवल्या होत्या. त्या चपट्या अशा पुऱ्या असतात ना त्या बनवल्या होत्या आणि एकदम टेस्ट अशा झाल्या होत्या. तर हे बघा, तर जिथं शेव नव्हता तर तिथं तिने ती पुऱ्या ज्या असतात कडक तळलेल्या तर त्या त्यांचा चुरा बनवून तो टाकला आणि म्हणजे <laughs> जुगाडू रेसिपी केली तिने, तर खूप टेस्टी झाली होती. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा ती कधी बनवेल ना तर मी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ही चटणी वगैरे आहे ना, ती चिंचेची चटणी आणि ती ग्रीनवाली चटणी, ती तर एकदम टेस्टी झाली होती आणि मसाला पण भरपूर असा टेस्टी झाला होता. काय माहिती म्हणजे सगळ्यांना आवडलं एवढं, म्हणजे कसं काय तिने केलं काय माहिती, खूप छान झालं होतं ते. आणि या पुऱ्या ज्या आहेत त्या थोड्याशाच बनवल्या होत्या, पण पटापट संपल्या सगळ्या पुऱ्या, कारण की भरपूर टेस्टी बनवलं होतं. तर असंच माझ्या अनुष्काला कधीही सुट्टी असली तर ती काही ना काहीतरी अशा करामती करत असते आणि काहीतरी नवीन बनवायचं काहीतरी ट्राय करत असते. आणि इथे मी अनुष्काला सांगत होते की थोडंसं जास्ती प्रमाणात बनवायला पाहिजे होतं, कारण की एकदम चटपटीत झालं होतं, म्हणजे तिखट, गोड, आंबट हे सगळी चव त्याच्यामध्ये होती, एकदम टेस्टी झालं होतं. त्यामुळं थोडंसं जास्ती प्रमाणात बनवायचं होतं असं सांगितलं तिला. आणि नेक्स्ट टाईम बनवशील तेव्हा जास्ती प्रमाणात बनव. आणि साहेबांना मात्र थोडंसं कणकणी आल्यासारखं वाटत होते, त्यामुळं ते काहीच खात नव्हते. पण हे जी शेवपुरी बनवली अनुष्काने त्यांनी भरपूर आवडीने खाल्ली, खूप म्हणजे त्यांना पण एकदम चव लागली. आणि त्यांना सहसा कुठली रेसिपी जास्ती आवडत नाही, सहसा कुठल्याही गोष्टीला ते लगेच रिॲक्ट होत नाहीत, पण हे खाल्ल्यावरती मात्र ते खूप खुश झाले. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.